Majha Solapur news channel.
सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील कंदलगाव, येळेगाव, गुंजेगाव, निंबर्गी, साधेपूर, लवंगी व मंद्रुप या गावामध्ये रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च करिता सी I S एफचे पन्नास शस्त्रधारी जवान, पोलीस मुख्यालयाकडील आर सी बीचे तीस जवान, पोलीस ठाणेकडील दोन अधिकारी, दहा पोलीस अंमलदार असे एकूण दोन अधिकारी व नव्वद जवान हजर असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.